जय शिवराय मित्रांनो. आता हवामान अंदाज बघा. बरेच जण विचारताय की पाणी थांबू का, पिकांना इतकं चांगलं पाणी पडणार आहे का? तर मी तुम्हाला मागेही व्हिडिओमध्ये सांगितलं, त्याची इन्सेंटिसी जी असते त्याची व्याप्ती जी आहे ती खूप कमी आहे. स्प्रिंकलर इतका, पण स्प्रिंकलर 3 तास 4 तास चालला इतकाही चालणार नाही. वरची माती भिजेल, पेंडुकणी होईल काही ठिकाणी पाणी. मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशामध्ये वातावरण हे ढगाळलेलं आणि कुठे मोठे पावसाचं म्हणजे 15 ते 20%च भागव्याप्ती आहे. ज्यावेळेस 80% भागव्याप्ती मी सांगतोय तुम्हाला त्यावेळेस तो पाऊस वाहवणी किंवा चांगला देखील होतोय आणि तितक्या पद्धतीने पडतो सुद्धा, हे तुम्हाला आतापर्यंतचा रेकॉर्ड माहिती आहे. पण ज्यावेळेस 20% आणि 25% व्याप्ती सांगतो तो पाऊस बऱ्याच ठिकाणी नसल्या जमा आहे, म्हणजे 80% भागांना तो नाहीच म्हणलं तरी चालतंय. तर 20% भागांना तो अशा प्रकारे पडेल, म्हणजे स्थानिक लेवलचं जसं वातावरण असतं, ढगाळ तर खूप आहे पण स्थानिक लेवलला जे वातावरण असतं, पेंडवणी पडणं, मध्यम पडणं, अशा प्रकारचा तो पाऊस आहे. त्यामुळे पाणी तरी बंद करू नका. बऱ्याच जणांना मी तोच सल्ला दिलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या ॲपमध्ये पण तेच सांगितलंय की पाणी बंद करू नका. पाणी हे असं कंडिशनमध्ये देणं चालू आहे की आता लाईट पण नाही आहे, सोलर सिस्टम आहे पण प्रत्येकाच्या घरामध्ये नाही आहे. त्यामुळे लाईटचा वापर आपण ज्या पद्धतीने चालू केला त्या पद्धतीने चालू असू द्या, कारण की पाणी बंद करण्याचा सल्ला मी एकाही व्हिडिओमध्ये दिलेला नाही आहे. तर सगळ्या विभागामध्ये पाणी पहा बारीक सारीकच पेंडवणीपर्यंत जाईल, भाग बदलत पर्यंत जाईल आणि एखाद्याच ठिकाणी आपण व्हिडिओमध्ये पण ते सांगितलं, सगळं वाशिम वगैरे भागामध्ये कुठेतरी बऱ्यापैकी रिमझिम दमदार पाणी असा हा तो पडणार सुद्धा आहे. पण इन्संट TC त्याची फक्त 20%च्या आतमध्ये आहे, वरती नाही आहे आणि थंडीमुळे ती वाढणार पण नाही आहे, त्याचा देखील लक्षात घ्या. आणि बाकी जण म्हणतायत, दोघं तिघं आहेत नमुने, स्वतःचा अकाउंट पण मोठं नाही आहे, की तोडकरने पाणी दाखवावा, अमुक दाखवावा. ठीक आहे, अरे बाबा, तोडकरनी ज्यावेळेस पखाडीमध्ये सांगितले की ओला दुष्काळ दाखवणार आहे तो पण दाखवला आहे. 2025मध्ये पाऊस मोठा राहणार आहे तो पण सांगितला आहे, दाखवला सुद्धा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं 2026चा रिपोर्ट पण दिला आहे. आता ॲप्लिकेशनमध्ये तू आलास ना व्हिडिओ बघायला, त्यावेळेस तू पण दुसरी नेशील तिथे की तुझा नंबर, मोबाईल नंबर, सगळं ॲप्लिकेशन त्यासाठीच बनवलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तू लॅपटॉपवरती सुद्धा बोललेलं आहे, लॅपटॉपशिवाय आणि असं दैवी ज्ञान कोणालाही नाही आहे, कोणालाही पाऊस ढेकळं कळत नाही, मला सुद्धा कळत नाही बिना कॅम्प्युटरचा. ह्या गोष्टी अभ्यासाच्या आहेत, सायन्सच्या आहेत, जरा विज्ञानाशी आधारभूत पद्धतीने घे आणि बोल, ठीक आहे. आणि विषय असा येतो परत की 2026मध्ये खरी मजा येते मित्रांनो येणार आहे. कारण तसंही आहे, पाऊस 2026मध्ये खूप कमी आहे, म्हणजे ह्या वर्षी इतका नाही आहे, 2024 इतका आहे. त्यामध्ये बखाडी पण आहे, त्याची माहिती फक्त आपल्या ॲप्लिकेशनमध्ये आपण देणार आहे. गहू पेरणी झाली आणि स्प्रिंकलरही लावला आहे. आमच्याकडं आधी कापूस उपटला आहे आणि त्यासाठी डायरेक्टली पेरणी केली आहे रोटर मारून. आणि जे काही थोडेफार खडे असतात चिखलाचे, म्हणजे आपण त्याला विरखंड म्हणतो, त्यांना तू स्प्रिंकलरनी पाणी दिल्याच्या नंतर आतला गहू ऑटोमॅटिक चांगल्या पद्धतीनं कमी ओलीमध्ये सुद्धा वरती येतोय. तोपर्यंत जय शिवराय.